ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर लाईव्ह यायचा आजचा काही चर्चा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही थंबनेल पाहिलेच असेल. एक सहज लाईव्ह आलेलो का बा विद्यार्थ्यांचे काही प्रॉब्लेम्स, काही कागदपत्र संदर्भात, कालच्या त्या ACBC संदर्भात पण बऱ्याच जणांनी अडचणी विचारल्या होत्या, त्या संदर्भात काही का अजून दुसऱ्या पद्धतीने काही आहेत का? मेरिट संदर्भात जास्त चर्चा का आपण आज करणार नाही, काळजी करू नका. मेरिट संदर्भात आपण आज जास्त काही बोलणार नाही. लक्षामध्ये आपला आज एक नवीन भरती संदर्भात, वयवाढी संदर्भात थोडीशी चर्चा करू. आपले ते विद्यार्थी जॉईन होतात तेवढे एक आज मोजून मी मोजून 10 मिनिटं तुमच्याशी चर्चा करणार, जास्त वेळ पण नाही घेणार मी तुमचा. मोजून एक 5 ते 10 मिनिटं मी तुमच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहे. लक्षामध्ये चला. ओके, प्लीज बाकीच्या कमेंट्स, शरद मोहिते, बाकीच्या काही जास्त कमेंट्स नका करू. आपण याच्यासाठी आलो होतो की आज सहज लाईव्ह येण्याचं कारण काय बुवा, कालचा मी ACBCचा जो व्हिडिओ टाकला होता, ACBC संदर्भातला जो एक व्हिडिओ टाकला होता, त्या त्या संदर्भात पण बरेच लक्षामध्ये त्या संदर्भातला पण व्हिडिओ जो टाकला होता आपण, एक मिनिट हा, त्या संदर्भातला जो व्हिडिओ होता आपला, तो व्हिडिओ मी रात्री टाकला होता. परंतु त्याच्यात बऱ्याच जणांनी मला आज फारच फोन आणि SMS केले का बुवा सर ACBC संदर्भातलं ते कॉलेज शाळा शिष्यवृत्ती संदर्भात पण ते लागते. त्याच्यानंतर मित्रांनो नवीन पोलीस भरती संदर्भात एक 2-3 परिपत्रक महत्वाचे आलेले आहेत, म्हणजे भरतीच्या अनुषंगाने महत्वाचे आहेत ते. त्यामुळे मी त्याच्या संदर्भात उद्या त्याच्या संदर्भात मी व्हिडिओ टाकणार आहे, तुम्हाला काळजी करू नका. आज नाही पण उद्या मी तो व्हिडिओ तुम्हाला नक्की देईल, लक्षामध्ये उद्या तो व्हिडिओ टाकीन. त्यानंतर वयवाढ मिळणाऱ्या पोलीस भरती, कारण वयवाढी संदर्भात बऱ्याच जणांचे मेसेज येतात वयवाढी संदर्भात. मी वयवाढवाल्यांसाठी एक स्पेशल लाईव्ह घेईन. मात्र एक लक्षात ठेवा की जे विद्यार्थी आहेत आपले, जे आपले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना मला नक्की सांगणं आहे का बुवा आपण वयवाढी संदर्भात जो काही पाठीमागचा जो काही संघर्ष केला होता त्याला कुठंतरी यश नक्की येईलच, त्याच्यात नक्कीच काहीतरी बदल होईल लक्षामध्ये. मात्र फक्त एक आहे, वयवाढ होईल आणि वयवाढ होणार आहे त्यात. ओके, तुम्ही मुंबई पोलीस मेरिट असं टाकलं आणि सांगत तर काहीच नाही. अरे मुंबई मेरिट टाकलं ना बाबा काल, व्यवस्थित पाहून घे ना, तेच बरं लागतंय ना, त्याच्यात काय बदलच होत नाही. मागं पुढं फार तर एक मार्क खाली वर होईल त्याच्यात काय. आणि चालकचं तर ओपन आपण 135-34 बोललो होतो, तेवढंच लागलं ना चालकचं. चालकचं कंप्लीट लागलं, चालकचं काही विषयच नाही. मुंबईचं पण मी सांगितलं तेवढंच लागले बाबा. कृष्ण आप्पा मला किती जागा निघतील काय वगैरे वगैरे. आता मला एक सांगा, तुमचं झालेलं आहे, ओके, तुम्ही दिलंय, ओके, पेपर दिलाय. आता मी कट ऑफ 150 सांगितला आणि 135 सांगितलं, तुमचे मार्क कमी जास्त होणार आहेत का आता? किंवा माझ्या कट ऑफ, मी लावलेल्या कट ऑफच्या अंदाजावर तुमचे मार्क वाढणार आहेत का? नाही ना. आता लोड घेऊ नका तुम्ही. ज्यांना वाटतंय का आपला स्कोर हा 130 प्लस आहे, कॅटेगरीवाले 125 27 मध्ये सीपीला आहेत, चालकवाले 103 100, सॉरी 130च्या 135, 132, 33 असे कॅटेगरीज काय आहेत, त्यांनी समजायचं की आपण कुठेतरी येऊ. पण ज्यांना स्कोअर डायरेक्ट 115 आणि 120 आहे त्यांनी समजून घ्या का आपण कदाचित वेटिंगला पण पडणं आपलं मुश्किल होणार आहे, म्हणजे जनरल कॅटेगरीचं. मग त्यांनी तुम्ही तेवढं करू शकता ना, त्यात काय प्रॉब्लेम नाही ना, समजून घ्यायचं थोडंफार लक्षामध्ये. त्याच्यामुळे लोड घेऊ नका. कारागृह आलेल्या हातामध्ये, कारागृहाच्या ग्राउंडची चांगली जोरदार तयारी करा, कारण का कारागृहाचं जे ग्राउंड आहे त्या कारागृहाच्या ग्राउंडला तुम्हाला चांगलं मार्क मिळून, कारण कारागृहाला मी आधीच सांगितलं होतं मुलांच्या अबसेंटी मोठ्या प्रमाणात मुलांच्या अबसेंटी राहणार आहे पुणे कारागृहाला, मोठ्या प्रमाणामध्ये मुलांच्या अबसेंटी पुणे कारागृहाला, त्याच्यामुळे ते पण तुमच्या पुढे एक मोठा चान्स आहे लक्षामध्ये. तो एक मोठा चान्स राहील का एक कारागृहाची मोठी हे आलेले आहे लक्षामध्ये, एक अपॉर्च्युनिटी आलेली का ज्या इकडून हुकलेले आहेत सगळीकडून त्यांच्यासाठी, आणि त्या ठिकाणी मेरिट पेपर सगळ्या गोष्टी एकदम मापात राहणार आहे लक्षामध्ये. भरती होण्याची शक्यता जरी कमी असेल असं तू म्हणत असेल तरी भरती होण्याची शक्यता कशी जास्त आहे किंवा काय आहे किंवा कोणकोणते सध्या काय चालू आहे ते मी तुम्हाला उद्या मी सांगेल सगळं. उद्या मी एक महत्वाचा व्हिडिओ त्या संदर्भात टाकेल आणि त्याच्यावरती खरं तर आज मी लाईव्ह येणार नव्हतो, जेवण वगैरे केलं, सहज बसलो होतो, मी चाललोच होतो, पण एक सहज म्हटलं चला एक मुलांना मी कोणालाही काही नोटिफिकेशन नाही, कुठं कोणाला माहिती नाही, काय नाही, नाही तर आपल्या यंदाहून जवळजवळ 500-1000 मुलं लाईव्ह येतात. आज तरी 100-150 मुलं आलेले आहेत, जास्त मुलं काही लाईव्ह नाही आले. लाईव्ह यायचं नव्हतंच. हा जेवले का गुरु? हा जेवलो बाळा. कोणी? शुभम. अरे लवली सिंग, जेवण झालं. लवली सिंग, जेवण झालं, जेवण झालं. लक्षामध्ये तुझं झालं का बाळा? चालन, झोपून घे. ओके सर, चालकचे भरपूर मुलं सीपीला आहे, मेरिट खूप कमी चालकचं सेकंड लिस्टला. मी सांगितलेले फर्स्ट टाइमला फर्स्ट लिस्टला जे नवीन विद्यार्थी त्यांनी मेसेज करा मला त्या नंबरवर. फर्स्ट टाइम तुमचं मेरिट जास्त जाणार आहे, मी आधीच सांगितलं तुम्हाला. फर्स्ट टाइमला मेरिट जास्त नाही, नंतर तुमचं मेरिट कमी जाऊ शकतं, नंतर तुमचं मेरिट कमी पण जाईल ना, नंतर ज्यावेळेस होणार त्यावेळेस वेटिंग म्हणजे खाली येणार ते, पण पहिलं जे फर्स्ट टाइम मेरिट आहे ते काय ते तुम्हाला हे करून करणार आहे का, त्यांना माहिती आहे तुम्ही जाणार आहे इकडं तिकडं आणि लक्षामध्ये, त्याच्यामुळे काळजी नको करू, काळजी नका करू, ते मेरिट खाली जास्त होणार. मी आधीच सांगितलं कारागृह आणि चालकला वेटिंगवाल्यांना मोठ्या प्रमाणात संधी भेटणार आहे. कारागृह चालकला वेटिंगवाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये संधी असणार, त्यात काहीच प्रकारची शंका नाही. आणि लक्षामध्ये सर भरतीला किती वेळ, मी तुम्हाला सांगितलं मार्च महिन्याच्या आसपास भरतीचा हे आहे. रवींद्र रोकडे, अरे रोकडे मालेगावकर, ओके, आधीच सांगितलं होतं का त्याच्या अगोदर तुम्हाला भेटू शकते संधी म्हणजे. ओके हा, बरोबर आहे, बरोबर. तुम्ही हा सांगितलेलं आहे, बरोबर आहे संदीप, सांगितलं होतं मी आधीच सांगितलं होतं सगळ्या गोष्टी. एक आज सहज लाईव्ह काही आणि लक्षात ठेवा, मी एक 3 दिवसाला 2-3 दिवसामधून लाईव्ह, मी लाईव्ह काय येतो, कारण का एवढे मेसेज आलेले आहेत तुमच्या मित्रांनो व्हॉट्सअपला, मी प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य होत नाही, कारण कॉमन क्वेश्चन असतात. आलं लक्षामध्ये? हो, ऑफिसलाच आहे मित्र, ऑफिसलाच राहतो 12 वाजेपर्यंत मी. ओके, पूर्णपणे सगळ्यांचं उत्तर देणं शक्य होत नाही, मग मी काय करतो ते वाचतो. तुम्ही पाहत असाल का सरांनी तर सीन केलाय पण सर मेसेज का सांगत नाही, रिप्लाय का देत नाही? प्रत्येकाला रिप्लाय नाही देणं होऊ शकत, 100-500 मेसेज येऊन पडते मित्र, काय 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 करणार आहे, बाकीचं काम असतात. त्याच्यामुळं मी ते पाहतो, तुमच्या काय अडचणी असेल, कोणतीही अडचण असू द्या, आपलं जे कसं जसं कसं जनता दरबार भरवला जातो तसं आपण एक लाईव्ह दरबार भरवलं जाणार आहे विद्यार्थ्यांचा एक 3-3 दिवसाला. म्हणजे काय होणार आहे का तुमच्या काय अडचणी असतील तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला विचारत जाल, मग ते कोणती अडचण असू द्या तुमची, कशावरची पण अडचण असू द्या. आलं लक्षामध्ये? हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आज नाही सांगितलं, नाही नाही सांगितलंच नाही मी लाईव्ह यायचं, आज मी सांगितलंच नव्हतं कोणाला, म्हणजे यायचंच नव्हतं ऍक्च्युली खरं तर. आता जेवण वगैरे जाऊन बसलो होतो असं जे निवांत, म्हणलं चला एक सहज लाईव्ह जाऊया, म्हटलं मुलं झोपलेले आहे असणार आहे किंवा आता काय थोडे रिलॅक्स झालेत, मेरिटच्या संदर्भातलं पण हे झाले, कारण का मेरिटचं बी आता 2-4 दिवस जाग झोप नव्हती, पण आता झाले समजले, ज्यांना ज्यांना वाटतंय आपलं काम होईल त्यांना कळले, ज्यांना नाही वाटत त्यांना समजून घेतले त्यांनी, ते दुसरी पुढची तयारीला लागलेले आहेत. आणि लक्षामध्ये फायनल कट ऑफला जरा उशीर लागू शकतो अजून. फायनल कट सर्वांनी एकदा लाईक करून घ्या बरं, आणि नवीन जे विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. वरती जो माझा नंबर दिसतो 9766853615, त्याला व्हॉट्सअपला SMS करा सर्वांनी, जेणेकरून तुम्हाला रोजच्या अपडेट, रोजची माहिती मिळेल. आणि मी लेक्चर संपल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंका देतो तिन्ही, त्या लिंका तुम्ही जॉईन करू शकता. आता नाही पण नंतर देतो. कारागृह ग्राउंडला सुट्टी, कारागृह ग्राउंडला सुट्टी देणार आहे का 10 दिवस? कारागृह ग्राउंडला 10 दिवस सुट्टी आता काय मध्ये आसन काही तर देऊ शकतात, काय सांगू नाही शकत, माहिती नाही, काढतो मी माहिती उद्या. लक्षामध्ये नवीन भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आता इथून पुढचं जे आपलं काय असेल ते नवीन भरती. आता फक्त राहिलंय काय की या ठिकाणी <clears throat> आता काय राहिले या ठिकाणी का फक्त कारागृह राहिले. आता मुंबईच्या मेरिट संदर्भात ज्यांचं काम झालेलं आहे त्यांनी हे करा, झालेले लोड घेऊ नका, ज्यांचं काम व्हायचे त्यांचे होणार. फक्त एक निकाल जो आहे ना हा निकाल थोडासा वेगळा पण लागू शकतो. आलं लक्षामध्ये? हो, आज good night MK all news sir पण आमच्या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. नक्कीच सर, नक्की गुड नाईट सर, झोपू शकता सर तुम्ही निवांत. 89 संधी मिळेल का भाऊ? हो हो, मिळेल मिळेल. सॉरी, हा हेच सांगायचं होतं मला, का संधी कोणाला मिळेल हे सांगू नाही शकत. आलं लक्षामध्ये? संधी कोणाला मिळेल सांगू नाही शकत मी मित्रांनो. मी काल पण का परवा दिवशी पण तुम्हाला सांगितलं नव्हतं मी कमी लाईव्ह होते तरी 400-500 500-600 मुलं आले होते. कारण काय होते सध्या मुलं काय आहेत का कंटिन्यू कधी काय काय अपडेट मिळेल, कुठून काय अपडेट मिळेल याच्यात नुसते असे व्यस्त झालेले आहेत. त्यामुळे मी सांगतो का मुंबईवाले जेवढे आहेत तुम्ही अजिबात लोड घेऊ नका कोणता, तुम्ही आपले एक निवांत राहा, मुंबईकर सगळे निवांत राहा. आला लक्षामध्ये? आता काय तुमच्यामध्ये बदल होणार नाही. मुंबई कारागृह किती झालं गुरु, बोला ना प्लीज.
ओके, आता काय त्याच्यामध्ये जास्त काही बदल होणार नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यात काही बदल होणार नाही. तुमचे मार्क जर 128 तर 128 फायनल, त्याच्यात काय कोणता आता बदल होणार नाही, त्याच्यामुळे त्याचा काही लोड. ओके, हा बरोबर आहे. मुंबईचा निकाल लागता नाही ना, थोडासा वेगळा लागेल अजून. म्हणजे आता तुम्ही जे वेट लिस्ट मधून काढले ते, म्हणजे तुम्ही ज्या लिस्टवरून काढले, कोणत्या लिस्टवरनं ते आत्ता काही लिस्ट फिरले त्याच्यावरनं ना, त्याच्यात खाली वरून कारण त्याच्यात नाव आलेले आहेत. आलं लक्षामध्ये? त्याच्यामध्ये नाव आलेले आहेत, भरपूर नाव आलेले. ओके, मुकुलला आणि सर तुम्हाला माहिती आहे, मी तेच सांगितलं ना तुम्हाला, मी जाहिरात येण्या संदर्भातल्या अपडेटेड मध्ये असतो. काय अपडेट आहे का, मी उद्या एक व्हिडिओ टाकतो, थोडेसे ते काही कात्रण वगैरे काही काय माहिती मिळवली वगैरे, ते तसं मुकुल भाऊने टाकलेले तो 4-5-6 दिवसापूर्वी, पण मी थोडं व्यवस्थित सांगतो का जे कसं काय असतं, जे जाहिरात यायची मग उद्या का हॅलो हा काढा बरं पोलीस भरती जाहिरात, असं एक ते गृहमंत्र्यांनी फोन केला, हॅलो हा साहेब जाहिरात काढा उद्या एक, आणि काढली जाहिरात, असं आहे का ते? नाही, त्याला बाकीच्या प्रोसेस राहतात, पद्धती राहतात, त्याला तेवढे हे राहतं सगळं. आलं लक्षामध्ये? 90ला आहे काय सरच्या 90ला 90 साठीच चाललाय तो लढा, 90ला चान्स आहे का म्हणजे 90 साठीच तो चाललाय. सबस्क्राईब वाढवून, अरे भाऊ सबस्क्राईब ऑलरेडी आपले वाढलेले आहेत ना रे बाबा, वाढून काय करायचे ते सबस्क्राईब वाढायला? बरं चला, आता हा म्हणतोय सबस्क्राईब वाढत होते, घ्या एकदा सबस्क्राईब करून सगळे, चला पटापट जेवढे आहे तेवढे सगळे सबस्क्राईब करून घ्या. संकेत शिंदेचं ऐकून घ्या एकदा, बिचारा हे झालेलं आहे त्याला. एक्समॅनची माहिती द्या ना सर. सर एक्समॅनची माहिती मी सांगितलेली, भरपूर एक्समॅन आपल्या संपर्कात होते. एक्समॅनला 104 आणि 105 एक्समॅनचं काम नाही होणार, एक्समॅनला पण चांगला स्कोर आहे. तुम्ही पाहिला असेल टॉपवर 140 वाले 2 एक्समॅन आहेत, त्याच्यामुळे एक्समॅनचा पण स्कोर बऱ्यापैकी आहे. आणि लक्षामध्ये. <clears throat> Okay, जून महिन्यात नाही, जून महिन्यात यावेळेस या वर्षी पावसाळ्यात ग्राउंड व्हायचं नाही. पाठीमागच्या वेळेस पावसाळ्यात ग्राउंड होण्याचं कारण थोडंसं वेगळं होतं आणि मी ते एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं पण होतं. यावेळेस नाही पावसाळ्यामध्ये ग्राउंड होणार, काळजी करू नका. आलं लक्षामध्ये? एकतर भरती नाही होणार त्या पावसाळ्यात, पण ग्राउंड नाही होणार, काळजी नका करू. ओके सर सांगा ना प्लीज. एकूण अरे बाबा मी सांगतोय काय, 1990लाच तो ते लढाच 90 साठी नाही, 89 90 साठी. आलं लक्षामध्ये? वनली गुरु हार्दिक धन्यवाद भाऊ, धन्यवाद वाघमारे. आलं लक्षामध्ये? तो लढाच 90 89 वाल्यांसाठी लढा आहे ना तो, तो लढा का दुसऱ्यांसाठी का तो लढा? तो लढाच 89 90 वाल्यांसाठी, 91 92 93 वाल्यांसाठी लढा नाहीच तो ना, त्याच्यामुळे तुम्हाला भेटणार. पण मी एक सांगतो, त्याची काहीतरी एक खात्रीशीर अपडेट आहे ना, लवकरच देतो तुम्हाला, खात्रीशीर काहीतरी अपडेट देतो. आलं लक्षामध्ये? परत भरतील आता 10,000 म्हणतायत त्या, 10,000 म्हणजे काहीच जागा नाहीत. आलं लक्षामध्ये? तर 10,000 म्हणजे काहीच जागा नाहीत त्या, तरी तुमच्या बाकीच्या जिल्ह्यांना ते 20, 17, 22, 28, 30 अशा जागा येणार आहे. ते काही जास्त कमी जास्त जागा नाही येणार त्या. आलं लक्षात? ते काही लय जागा नाहीत, समजलं? <clears throat> हा हा राईट राईट. हे बघा, हे असं हे लोकेश सूर्यवंशी कोण आहे लोकेश, असं काहीतरी थोडं विधायक क्वेश्चन विचारले मी सांगता येतात सगळ्या मुलांच्या शंका. सर अंशकालीनच्या जागांचं सांगा बरं. अंशकालीनच्या जागांचं असं राहतं, अंशकालीनच्या ज्या जागा आहेत त्या ज्या ज्या कॅटेगरीच्या ज्या अंशकालीनच्या जागा आहेत त्या त्या जागा त्या त्या कॅटेगरीच्या वरती ओपनला जनरलला निघून जातात. म्हणून अंशकालीनच्या जागा ह्या फार मोठ्या प्रमाणात अंशकालीनच्या जागा आहेत. हा लक्षामध्ये 200 पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी लेक्चर पाहत आहेत, म्हणून तुम्हाला सांगतो की अंशकालीनच्या ज्या जागा आहेत ह्या सगळ्या त्यांच्या कॅटेगरीला वरती येतात आणि प्रत्येक ठिकाणी अंशकालीनच्या जागा ह्या रिक्तच राहतात. सर अजून किती दिवस राहील मुंबई? बरेच दिवस लागते. मुंबईचं मी पहिल्यापासून सांगतो, प्रोसेस एकदम स्लो राहते. आता तुमची दोघांची एकत्रित यादी येईन पहिल्यांदा, आलं लक्षामध्ये? ओके. मिताली साळुंके ओपन फिमेल चालक 130 होईल का? झालं ना यार, झालं झालं, फिक्स झालं. Open female 140. Okay sir, तुम्ही खूप साथ देता तो सर मुलांसाठी, धन्यवाद. धन्यवाद रवी भाऊ, आमचा मालेगावचा रवी आहे बिचारा. 5 दिवस पुण्यात, 2 दिवस मुंबई, नागपूर, सगळीकडे होतं, सगळीकडे बिचारा आंदोलनाला होता. <laughs> सर तयारी करू. 88 वाल्यांचं अनाथ 100 अनाथ होईल ना, आहे ना, होईल ना. हा ते कोणती मला माहिती नाही कोणत्या अभ्यास, मला नाव वगैरे नाही, मी फक्त एक पाहिली होती ती जनरली, मला नाव वगैरे नाही माहिती. पण त्याच्यात मला असं विद्यार्थ्यांनी भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणा, आता त्याच्यात माझेच काही विद्यार्थी आहे का ते म्हणले का सर ते डबल नाव आहे त्याच्यात, 7 7 8 8 एका एका व्यक्ती, म्हणजे असं जर डबल वगैरे जर नावं काही असतील तर नाही सांगू शकत. आलं लक्षामध्ये? जर काही डबल वगैरे नावं असतील तर नाही सांगू शकत. मग त्यामुळे मग मी तेच सांगितलं, त्याच्यापेक्षा खाली धरून चला ना मेरिट. आलं लक्षामध्ये? मेरिटला त्याच्यामुळे त्याच्या हो हो चालेल, मेरिटला त्याच्यामुळं खाली धरा. जय मास्टर जाधव सर, तुम्ही बनवा ना सर मेरिट. नाही ऍक्च्युअली मी चालक चट बरोबर टाकलं. हो प्रत्येक कास्टला नाही भेटत, ज्या कास्टच्या आहे ना. आणि सपोज आता तुझ्या कास्ट ओबीसी, तुझ्या कास्टला सपोज 5 जागा आहेत, पण त्यातले एकच जण आले, 4 आले ना, तर मग ते 4 जनरल ओबीसीला जाणार त्यावरती, म्हणजे जनरल तुम्हाला ओबीसी वाल्याला भेटणार त्या, असे पॅरलला जात नाही त्या, डायरेक्ट वरती जातात त्या. लक्षामध्ये आहेत 10-15 जण आहेत. शुभम सर तुम्ही काल SBC non criminal सांगितलं, आमचं जुनं आहे, एकाच पेजवरती सर्व SBC non criminal. हे बघा, हे असे क्वेश्चन असतात. मी लाईव्ह यासाठी येतो का तुम्ही बाळांना आता नॉन क्रिमिनल संदर्भात प्रश्न विचारलाय विद्यार्थी मित्रांनी, एकदम छान असा क्वेश्चन विचारलाय का सर तुम्ही काल SBC non criminal बद्दल सांगितलं, आमचे जे जुने आहे त्यावरती एकच पेजवरती आहे तर सर्व SBC आणि नॉन क्रिमिनल, असे काहीतरी क्वेश्चन विचारत चला की जेणेकरून तुम्हाला त्याच्या ज्ञानात भर पडेल, तुमच्या अडचणी दूर होतील. काहीतरी नुसतं हे ना एनसीसी गुण कसे चेक करायचे, एनसीसी गुण नाही त्याच्यामध्ये, म्हणूनच सांगितलं ना मी तुम्हाला, त्याच्यात डबल नाव आलेले आहेत म्हणून मेरिट खाली येईल, पण एनसीसी गुणवाले परत ऍड होणार त्याच्यात सीपी मध्ये, आलं लक्षामध्ये. आणि कारागृहाचं तो एनसीसी थोडा प्रॉब्लेम आता इकडे दिले होते म्हणून इकडे देते ना आता, असं मला तरी वाटते. त्यानंतर त्यानंतर सगळं सर सांगितलं ना अंशकालीनचं, हा ते एसईबीसीचं सांगतो. तुम्ही बघा, तुमचा एसईबीसी जर एकाच याच्यावरती असेल, म्हणजे एसईबीसीचा दाखला आणि नॉन क्रिमिनल एका याच्यावर जर असेल तर त्याच्या खाली नॉन क्रिमिनलची डेट आहे आणि मे बी इथून पाठीमागे जर तुम्ही काढला असेल, इथून मागं कधी काढला असेल, कधी म्हणजे 10 वर्षापूर्वी नाही, आत्ताही 2-4 महिन्यापूर्वी, तर तुमची डेट असणार आहे 2027. तुमच्या याच्यावर देणार आहे. सर, मुंबई मेरिटमध्ये काटो असताना खूप मुलं टेन्शनमध्ये, त्यांच्या तुमच्या वतीने एक मेसेज देताना, मेसेज ऑलरेडी मी आधीच दिलेला आहे मित्रांनो त्यांना मी ऑलरेडी आधीच मेसेज दिलेला आहे. डोंट वरी, काळजी करू नका, आता बदल काही होणार नाही, झालं ते झालं. आलं सर, माझ्यावर केस कोर्टात चालू, पोलीस भरती येईल का? मित्रा प्रतीक माळी कोण आहे, माझा नंबर आहे वरती, तो मेसेज करून मला तिथं हा मेसेज टाक. हा उद्या परवा लिस्ट येऊ शकते ना, लिस्ट येऊ शकते आपली एकत्रित लिस्ट किंवा डायरेक्टली रिझल्ट पण लागू शकतो आता. आलं लक्षामध्ये, कारण का मुलांच्या मार्कांची गडबड आहे, भरपूर आहे. सर हो 2000 मी सांगितलं ना, 2007 आणि ते पण असं इनव्हॅलिड 31 मार्च 2027 असेल, म्हणजे 27 पर्यंत तुला काही अडचण नाही, म्हणजे 25 आणि 26 पूर्ण चालणार आहे, त्याला काही अडचण नाही. 27ला तुला नॉन विथ ECBC काढावं लागणार. आलं लक्षामध्ये. कारागृहाला SBC 131 होईल का? कारागृहाला होऊन जाईल हो काम, कारागृहाचं काही मी एवढं पाहिलेलं नाही. ओबीसी फिमेल 120 होईल का? झाले तर होईल, नाही तर एखाद्या मार्काचा कार्यक्रम म्हणजे मागे पुढे. सर NCC add झाल्यावर किती फरक पडू शकतो? NCC add झाल्यावर सीपीलाच फरक पडणार आहे, कारण का चालकला NCC नाही. आणि याचा अर्थ असा की 1988 वाले बाद. अवधूत शिंदे असं नाही म्हणलेलो मी, आपल्याला द्यायचं सर्वांसाठी, ते तुझे परिपत्रक ते सर्वांसाठी. आता MPSC त्यांनी 2 वर्ष वाढवली ना वयोमर्यादा, साहजिक आहे ना, पोलीस भरतीला सरळ सेवा ऑलरेडी वाढलेली, राहिले फक्त पोलीस भरती. मग सिंपल आहे, पोलीस भरतीची वयोमर्यादा ते वाढू शकतात ना, एवढं काय तेव्हा पोलीस भरतीची वयोमर्यादा वाढू शकतात ते सिंपल मध्ये, एवढं काय लोड घ्यायचं काम नाही. त्याच्यामुळे डोंट वरी, भेटेल ती. आणि ते मी तुम्हाला लवकरच सांगणार. आणि ते झाल्याशिवाय भरतीचं काही होणारच नाही पुढं, कारण का जेवढ्या विद्यार्थ्यांनी संघर्ष केला होता पुण्यामध्ये इकडं तिकडं, ते सगळे विद्यार्थी खाऊन आहे ना का ज्यांना ह्या भरतीत तयारी, हा ह्या भरतीत जर त्यांना चान्स भेटला असता मग त्यांनी पण परत काही लोड नसता घेतला. आलं लक्षामध्ये. परंतु यांना ह्या भरतीत चान्स नाही भेटल्यामुळे मग ते सर मुलांचे मार्क कमी झाले आहे का सीपी लिस्टमध्ये? नाही विद्या मार्क कमी झालेले नाहीत. ऍक्च्युली ती जी लिस्ट आहे ती लिस्ट मला वाटतं अधिकृत लिस्ट आलेली नाही, ती बनवलेली लिस्ट आहे कोणीतरी एक खूप मेहनतीनं, त्याच्यामुळे थोडंफार झालं असेल त्यांच्याकडून. सर अनाथाची मुलं कास्ट मध्ये जातात, सर अनाथची मुलं कास्टमध्ये जातात. नाही नाही, तुमचं ते पॅरल रिझर्वेशन आहे ना अनाथ. सर तुम्ही खूप टेन्शन घेता आमच्या मुलांसाठी, तर तुमचं माझ्याकडून अभिनंदन. अरे कसलं टेन्शन रे बाबा, टेन्शनचा विषय नसतो.
काय होतं, तुम्ही दिवसभर कॉल करता, माझ्याकडून रिसीव्ह होत नाही. मग तुम्ही इथं क्वेश्चन विचारा तुमचे विधायक आणि इथून पुढे सांगा. आपला एक लाईव्ह दरबार राहत जाणार आता 3 दिवसाला, दर 3 दिवसाला, 2 दिवसाला. काही अडचणी असू द्या पोलीस भरती संदर्भात, कोणत्याही अडचणी असू द्या, कागदपत्र असो, भरतीच्या असो, जाहिरात असो, जागांच्या असो, फॉर्म कुठं टाकावा, कुठं ठीक आहे, कुठं नाही, काय सगळ्या गोष्टीच्या अडचणी असतील, इव्हन हीच नाही, सगळ्या सरळ सेवेसंदर्भात असेल कोणत्या अडचण, ते आपण लाईव्ह सेशन एक 15-20 मिनिटं लाईव्ह येणार आणि त्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नांचे उत्तर देणार, जेणेकरून सगळेच ऐकतात, सगळ्या प्रश्नांचं शंकाचं तुमचं निरसरण होत असतं. मला काय होतं, मी प्रत्येकाचा कॉल SMS नाही करू शकत. लक्ष्मण लक्ष्मण गोदडे, धन्यवाद आपला, नमस्कार. ओके, मी प्रत्येकाला नाही नाही सांगू शकत का बाबा तू असं कर, कॉलवरती हे कर, ते कर, त्याच्यामुळे मग लाईव्ह करतो मी. लक्षामध्ये. सर, निवड यादी कधी लागेल? निवड यादी मी सांगितलं ना समीर सर, निवड यादीला उशीर लागेल थोडासा. मुंबई थोडं दमाने चाला, अजून भरपूर म्हणजे इतका पण उशीर नाही लागायचा, चालू इन प्रोसेसमध्ये आहे, ते होऊन जाईल. त्याचं काय आता ज्यांचं झालं त्यांचं होणार. संस्कार शॉर्ट EWS SEBC मध्ये कन्वर्ट करणार आहे का? हा राईट. हे बघा, हा शांत कोण आहे? शांत आणि संस्कार शॉर्ट. आता हा क्वेश्चन आहे. ओके, अतिशय छान क्वेश्चन. असे विधायक क्वेश्चन पाहिजेत. त्यांनी विचारलं का EWS SEBC मध्ये करणार आहे का? मित्रांनो लक्ष द्या इकडं, EWS जे मराठा समाजाचे कॅन्डिडेट आहे का, जे EWS मधून ज्यांनी फॉर्म भरलाय, मात्र ते ओपन कॅटेगरी म्हणजे मराठा समाजाचे, पण EWS मधून भरलाय, तर त्यांना एकतर SEBC, एकतर OBC Kunbi, नाहीतर एकतर ओपन, ह्या 3 कॅटेगरीमध्ये तुम्हाला लाभ घेता येईल. कारण का मी माझ्या मनाने नाही सांगत, इथून पाठीमागे तेच झाले, ज्यांनी ओपन म्हणजे त्या EWSच्या आणि SEBCच्या मेरिटमध्ये बदल आपल्याला दिसल फायनल पर्यंत. त्या SEBC आणि EWSच्या याच्यामध्ये आपल्याला काय होईल, बदल दिसून येईल तिथं, हे लक्षात ठेवा. SEBC आणि EWS मध्ये फायनल मध्ये आपल्याला तिथे तो बदल दिसेल. ओके, हो हो बरोबर आहे. मागच्या भरती टाइम इतका लागू शकतो किंवा जास्त पण लागू शकतो, काळजी नसावी. डोमासाईल जर सर, डोमासाईलला जरा नावात करेक्शन असलं तर काय प्रॉब्लेम येईल का? लोकेश सूर्यवंशी, काय प्रॉब्लेम येत नाही. डोमासाईलला नावात करेक्शन असेल काही अडचण येत नाही, प्रॉब्लेम येत नाही. आणि तुम्हाला जर वाटतच असेल असं काय आहे किंवा जर करायचंच असेल, आकाश शेंडगे धन्यवाद, जर असं काही वाटत असेल किंवा असं काही करायचं असं तुम्हाला जर वाटत असेल तर एक काम करून घ्या, एक ॲपिट्यूड करून घ्या त्याला, परंतु काही अडचण नाही, डोमासाईलला काही इश्यू येत नाही, काय अडचण येत नाही. डोमासाईल मेन काय करते का बाबा तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे, हे मेन तुमचं टार्गेट किंवा काम डोमासाईल करतात. सर VJML sir एक पत्रक आले त्याच्यात सांगितलं 24 साठी चालेल. मी तेच व्हिडिओ टाकतो उद्या तुम्हाला. उद्या मी एक सविस्तर व्हिडिओ येऊन जाईल दुपारनंतर, उद्या एकदम प्रॉपरली आणि सविस्तर व्हिडिओ येऊन जाईल. मी काय अडचण नाही, लक्षामध्ये.
अंशकालीन जागेचं दीपक मोरे मी सांगितलं ना, अंशकालीन जागेचं काय होणार आहे, कोणत्या कॅटेगरीला, तुमच्या ज्या ज्या कॅटेगरीच्या अंशकालीनच्या जागा आहेत ना त्याच अंशकालीनच्या जागा तिकडे त्याच कॅटेगरीला वरती येतात. असं नाही होतं एसटीच्या अंशकालीनच्या 4 जागा आहेत ओबीसीला दिल्या त्या चारीच्या चारी, असं नाही होत ते ना, वरती येतात त्या ओपनला ज्या त्याच्या जनरलला त्या जागा येतात. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम नाही, त्या अंशकालीन जागेचं काही एवढं होत नाही. आलं लक्षामध्ये? मास्तर 131 विजय कॉन्स्टेबल पोलीस शिपायाला होऊ शकतं, शिपायाला. सर तुम्ही जे मेरिट, हो हो मी सांगितलं त्यावेळेस सांगताना सांगितलं होतं एखाद्या अर्ध्या मार्काने ते खाली पण येऊ शकतं, त्यावेळेसच मी सांगताना सांगितलं होतं. हो हो, जे नवीन मुलं आहेत ते वरती नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करा व्हॉट्सअपला. नवीन मुलं जे जॉईन झालेले आहेत ते त्याच्यावरती मेसेज करा मला व्हॉट्सअपला. जे नवीन आहेत, पुढच्या भरतीची तयारी ज्यांना करायची त्यांनी आपलं नाव सांगा, जिल्हा सांगा, मुलगा मुलगी तुम्ही कोणी असते मेसेज करा. माझा नंबर तुमच्याकडे हारदे सर नावाने माझा नंबर सेव्ह राहू द्या तुमच्या मोबाईलमध्ये, जेणेकरून अपडेट कळेल. माझा नंबर सेव्ह नसेल तर मग अपडेट टाकता येणार नाही, लक्षात दिसणार नाही तुम्हाला, बाकी काय नाही. लक्षात? आणि हो, उद्यापासून सुरू होणाऱ्या SSC GD परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा देतो. जीडीच्या परीक्षा उद्यापासून सुरू होते संपूर्ण भारतात, तर तुम्हाला सर्वांना त्यासाठी आपल्या पण भरपूर विद्यार्थी जीडीसाठी आहे, तर तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो जीडीसाठी. लक्षात ठेवा, जीडीचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना शुभेच्छा माझ्याकडून. मेरिटला टाइम लागेल, मेरिटला टाइम लागेल थोडासा. हो हो, मेरिटला टाइम लागेल. हा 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 सर विजय सर OBC 130 का मित्रा, ते 130 का 131 लय मोठा प्रॉब्लेम आहे आणि ते त्याच्यातच राहील, ते लक्षात ठेवा, ते त्याच्यामध्ये राहील, लय मागं पुढे नाही होणार ते, कारण का त्या लिस्टवरून गेलेले आहे तेवढं मेरिट पण ते तेवढं नाही. एकदा लाईक करून घ्या बरं सगळे जाता जाता. मित्रांनो एवढी महत्वपूर्ण माहिती देतो यार मी तुम्हाला, लाईक करून घ्या एकदा पटापट. आवाज येतो का व्यवस्थित माझा? काय म्हणताय सर? एक सर्व्हिसमॅन चालते मित्रांनो, उशीर पण फार झालेला आहे. सर एक सर्व्हिसमॅन 58 नाही नाही नाही, इतकं खाली यायचं, एक सर्व्हिसमॅन इतकं पण नाही खाली यायचा, इतकं खाली यायचं म्हणजे कॅटेगरी जरी असते तरी ठीक आहे, पण एवढं खाली क्षमा असावी. आता भरपूर कमेंट्स यायला लागल्या जाता जाता, परंतु एवढ्यांच्या परत कमेंट्सचा रिप्लाय देणे पण शक्य होणार नाही. भेटू आपण परत पुन्हा एकदा नक्की उद्या, उद्या नाही आता 2 दिवसांनी लाईव्ह घेईन मी, दर 2 ते 3 दिवसांनी लाईव्ह घेत जाईन. मला तुमच्या काही अडचणी असतील तर मला व्हॉट्सअपच्या मेसेज टाकत जा. 365 दिवस 24/7 दिवस विद्यार्थ्यांसाठी मी अवेलेबल असतो. फक्त काय होतं, मी माझ्या कामात वगैरे असतो, त्याच्यामुळे मला त्याचे प्रत्येक वेळेस तुम्हाला हे करता येत नाही. काय होतं, प्रत्येक वेळेस शक्य होत नाही मला तुमचे रिप्लाय देणं किंवा कॉल रिसीव्ह करणं. नाराज होत जाऊ नका, वाईट वाटून घेऊ नका. मी काहीतरी सर मी पोलीस झालो, तुम्हाला भेटायचं आहे. अभिनंदन बाळा, अभिनंदन, नक्कीच भेटू आपण. आलं लक्षात? त्याच्यामुळे माझे मेसेज करता मी ते वाचन आणि 2-3 दिवसातून आपला लाईव्ह दरबार भरत जाईल. इथून पुढे कंपल्सरी इथून पुढे आपला लाईव्ह दरबार राहत जाईल. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न मांडत चला, मी माझे प्रश्न त्या प्रश्न तुम्हाला उत्तर देत जाईल. मी थोडं लॅपटॉप वगैरे घेईन, म्हणजे मला सर्वांच्या कमेंट व्यवस्थित वाचते नाही तर जरा कमेंट वाचा प्रॉब्लेम होतो. मी करेल बरोबर, हा, काळजी नका करू तुम्ही, don't worry. Okay, चालते मग थांबूया आपण आता. सर्वांची मी रजा घेतो. जाता जाता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे कोण नवीन विद्यार्थी असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट मी तुम्हाला रोजच्या रोज देत जातो. चला, जाता जाता चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब नाही केलं, करून घ्या बरं एकदा पटापट सगळे. हा, यांनी नाही केलं, करून घे रे. Ritesh Shah corner, Deepak More. Okay sir, 126 fix ना सर? ठीक आहे, चालेल. ओके, धन्यवाद. भेटू आपण, भेटू. ओके, ठीक आहे. ओके ओके, चालते, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. चालते मग. ओके, मेसेज करा. ठीक आहे, चालेल, ठीक आहे, थांबूया.